नमस्कार. आज मी थोडीशी माहिती देणार आहे ती म्हणजे भाविकांची श्रद्धा आणि नैसर्गिक देणगीने समृद्ध अशा ठिकाणाची, देवीची महिमा आणि निसर्गाची किमया लाभलेलं म्हणजेच श्री क्षेत्र वडगाव दर्या याची. हे एक रमणीय परिसर असून तो वृक्षवल्लरींनी वेढलेला निसर्गरम्य एका दरीत, दाट झाडीत, डोंगरांच्या कपारीत वसलेल्या एका मंदिराची. श्री क्षेत्र वडगाव दर्या इथे दोन्ही बहिणींचे म्हणजे देवींचे मुख्य स्थान आहे. एक आहे दर्याबाई आणि दुसरी आहे वेल्हाबाई. या गावाचे नाव आहे वडगाव दर्या. parner तालुक्यातील पश्चिमेला सतरा किलोमीटर अंतरावर आहे. जिल्हा अहमदनगर. नगरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर हे पारनेर गाव आहे. हे मंदिर निसर्गरम्य वातावरणात एका दरीत वसलेलं आहे. डोंगरावरून अंदाजे शंभर ते दीडशे पायऱ्या खाली उतरल्यानंतरनं डोंगराच्या कपारीत या देवीचं एक छोटंसं मंदिर आहे. अंदाजे एक हजार वर्षांपूर्वी पाडळी दर्या या ठिकाणावरून इथे एका रात्रीत ही देवी आली असल्याचं मानलं जातं. याच मंदिरात परशुराम, भैरवनाथ या देवांच्याही मूर्त्या आहेत आणि महादेवांची पिंड देखील आहे. दर्यादेवी ही वणीची अर्धपीठ आणि वेल्हाबाई देवी ही माहूरची रेणुका संपूर्ण पीठ अशी मान्यता आहे. दर्याबाई ही डोंगर कपारीला कोरून त्या कपारीलाच बसल्या होत्या. या देवीने इथे गंगेलाच प्रसन्न करून घेतले आहे. ज्या पाण्याशिवाय सजीव जगू शकत नाही अशा जलदेवतेला या देवीने प्रसन्न करून घेतले. म्हणूनच इथे बारा महिने उन्हाळा असो किंवा पावसाळा इथे पाणी थेंबे थेंबे पडत राहते आणि झिरपत राहते. ही देवी खूप डोंगराच्या कपारीत आहे आणि वर डोंगर जिथं गाड्या पार्क करायला आहेत तिथेच काही पायऱ्या उतरल्यानंतरनं देवीच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर तुम्हाला दिसेल सर्वत्र पाण्याचे थेंब थेंब पाणी असे झिरपत राहत आहे. ही देवी स्वयंभू आहे, हीच तिचे वैशिष्ट्य आहे. दर्याबाईच्या शेजारी वेल्हाबाई मंदिरात जाण्यासाठी छोटा दरवाजा आहे, तेथून वाकून जावे लागते. दर्याबाईने कोपराने तो दरवाजा निर्माण केला आहे अशी ख्याती आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला भैरवनाथाचे मंदिर आहे. तेथे लवणस्तंभाचे प्रचंड मोठे रांजण निसर्गाने तयार केलेले आहे. अतिशय सुंदर आणि रम्य ठिकाणी या देवीचे मंदिर आहे. पावसाळ्यात इथे धबधबा पण दिसतो. आम्ही इथे उन्हाळ्यात भेट द्यायला आलो होतो. इथे बरेच भाविक भक्त श्रावण महिन्यात भेट द्यायला येतात. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये हे भुयार दगड मातीने बुजले गेले आहे, परंतु अद्याप दीडशे फूट खाली पर्यंत ही गुहा आहे. अशा निसर्गरम्य आणि वृक्षवल्लरींनी वेढलेल्या डोंगराच्या कपारीत वसलेल्या दर्याबाई आणि वेल्हाबाई या देवीची महिमा आणि निसर्गाची किमया पाहायला या ठिकाणी पारनेर या गावामध्ये तुम्ही नक्की भेट द्या. Thank you.